कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातल्या चडचणमध्ये काल संध्याकाळी बँक लुटीची एक धक्कादायक घटना घडली आहे. भारतीय स्टेट बँकेच्या एका शाखेत घुसून बुरखाधारी आणि सशस्त्र दरोडेखोरांनी सुमारे एकवीस कोटी किमतीची रोकड आणि सोन्याचे चांदीचे दागिने लुटले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दरोडेखोरांनी सैनिकी गणवेशासारखे कपडे घातले होते आणि त्यांच्याकडे गावठी पिस्तूल आणि धारदार शस्त्रे होती. संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास त्यांनी बँकेत प्रवेश केला आणि कर्मचाऱ्यांना धाक दाखवत त्यांचे हातपाय प्लास्टिकच्या पिशव्यांनी बांधले. बँक मॅनेजर आणि इतर कर्मचाऱ्यांना शौचालयात कोंडून ठेवण्यात आले, जेणेकरून कोणीही विरोध करू नये. ग्राहकांनाही ओलीस ठेवण्यात आले. दरोडेखोरांनी बँकेत घुसताच पैसे बाहेर काढ, नाही तर जीवे मारू अशी बँक मॅनेजरला धमकी दिली. नंतर त्यांनी कॅश वॉल्ट आणि सोन्याचे लॉकर उघडायला लावले. ग्राहकांनी जमा केलेले दागिने आणि बँकेतील रोकड पिशव्यांमध्ये भरून त्यांनी पोबारा केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दरोडेखोरांनी ही घटना घडवण्यासाठी बनावट नंबर प्लेट असलेली व्हॅन वापरली. या घटनेनंतर ते महाराष्ट्रातील पंढरपूरकडे पळून गेले. वाटेत सोलापूर जिल्ह्यात त्यांच्या कारचा अपघात झाला, ज्यामुळे त्यांची स्थानिक लोकांशी बाचाबाचीही झाली. तरीही लुटलेले सामान घेऊन ते पळून गेले. विजयपूरचे पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांनी सांगितले की या घटनेनंतर कर्नाटक आणि महाराष्ट्र पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी संयुक्त पथके तयार केली आहेत. बँक मॅनेजरच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास वेगाने सुरू आहे.